आंब्याच्या बनी हो धनगर पाणी.
अरे ह्याला सगळं घेतलं.
नाका जाऊ नका, हा, बस नाक जाऊ नका, नाही तर नाका सांभाळा ना. तसं काय नाही, डॉक्टरच जवळ.
नमस्कार, मी guru patade पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर काल माझ्या मित्राचा झाला लगीन आणि आज त्याची हळद उतरवचो कार्यक्रम हा आणि त्या हळदीतले काही मजा मस्ती गमती जमती काय हत किंवा नवरा नवरी खेळ कसे खेळतात, कोकणातल्या पद्धती चालीरीती जा काय हा तुमका दाखवचो मी प्रयत्न करतोय. चला तर आपण हा व्हिडिओ चालू करूया.
सुपारी हाता ए हा दोन हाता.
जाईल करू नको अजिबात.
आधी कशा
हाताक लागली ना तर सांगा.
नवऱ्याने आपल्या दोन्ही हातात सुपारी पकडून ठेवला नाही, तर नवऱ्याक ती एका हाताने टच करूची हा.
लागली
तर तेच आता प्रयत्न माझ्या मित्राचे चालू होत, बघू शकता तुम्ही.
घट धर. काय नाव सारिका ना?
घट्ट पकड.
बघ.
बाबू खालच्या बाजून पण प्रयत्न कर, खालच्या बाजून पण प्रयत्न कर.
एकाच हातात आहे ना, घट्ट पकड, तुझी ताकद देखो.
सुपारी बोटाक लागली तरी सांग.
इकडे कर. लागली नाही
खोटा बोलता.
लागली.
न खोटं कसं बोलत?
खोटं नाही बोलत.
हा, चल सोडून दे.
तू घे बाबू आता.
त्याच्या हातात, तू एकाच हातात पाणी
अशी तुझं हे हय पकडायची आणि हे असं पकडायची.
घट्ट पकड.
हा आतमध्ये अंतर. हा दोन हाताने गोल.
दोन हातात
तू असा दुशीकडनं घाल.
घट्ट सुपारी. बाबू काढून देऊ नको इकडची बाजू बोल.
दोन हाताने. हा
बघ.
पेचून टाका.
बघूया. हा
ए, ए, ए,
मारीन धरून
ए, हरवायचा नाही बापयांका.
मारीन.
बघा जोरान काय ताकद काय दे दे बघ त्याला, बघ तुझी पकड लगेच पकड.
नातवाक माझं असा करतो काय? अरे वा.
बाबू ताकदीचा प्रश्न आहे बघा.
हा
बघ बघ.
शेवट.
हात पुढं कर. वडून गो पाठी, पण का असा पकड, असा हय हय धर, ताट येऊ गो मग तरच यावं.
घोल असं घाल आतमध्ये, घाल.
एकदा खोल.
नका लावू नका घे बाय पोरग्याक आपल्या.
बघूया.
घुसव ना.
बारीक दिसता म्हणून तुका काय वाटला?
नाही तर हरलंय म्हणून सांग.
हा बारीक लय गायला.
बघलं पाय कसा म्हणता
हा
नाही लागत तर हरलंय म्हण.
हा कशा नको आधी?
नाही, पाणी नाही येते का आता? नका
नाही नाही
नाही येत नका नका कशा लावताय?
जोरान
काय वाघा नेलं का लावून आलाय?
आता पोरगी नकाच वाढलेली असतात.
मग कशा वाढवतील?
घुसव जोरान. घुसवायचंच ना, घुसवायचंच ना, घुसवायचं सांग.
लय ताकद लागला.
फक्त अशी टच झाली ना की सोडून जा, फिनिश.
की सांग.
लागली ना मग
मग उगाच काय हरवता की.
आणला ओला खोबरा आणला.
कशा काय म्हणून पहिला धरून घेऊ आहे.
ओल्या खोबऱ्याची एक अशी लांब घेऊन ये पातळ. आणि ती काढली तरी चालेल सुक्या खोबऱ्याची.
आणि पान पान घेऊन ये खावचा. असं काय बरं पातळ काढ ना.
मग काढ तुका खोबरा जा, ओला नाही जा.
अशी पातळ काढ.
अशी भेस आण, भेस पातळ काढ.
त्या काय खोबरं आणताय लांब आण.
तू लवकर आलास बाय. हा, लवकर आलास तू.
जावय लवकर इलो बाबा सासरवाडी.
जावय लवकर इलो सासर.
आणि तोंडात त्याच्या
एक हय एक आणि त्याच्या तोंडातला असा उभा धर, दात पडलं.
ए, आतमध्ये आतमध्ये घे.
अरे बायका चॅप्टर काय ते सांगते तुका.
हा चाल, हा पातळ नाही त्या काटाने ह्यो बेसू असं फक्त दारू
दोन्ही हाताच्या खांद्यावर हात तुझ्या तोंडात त्या तोडून
हो का?
जाऊन देत गो.
थांब, राहू दे.
जा तू, दोन खांद्यावर हात टाक.
अरे ते का रिझनच माहित नाही काय त्या.
आणि चाव तुझ्या तोंडात. नाक चावू नको नाही तर नाका सांभाळा ना. तसा काय नाही, डॉक्टरच जवळ
चावला चावला.
टाकून द्यावा नाही तर खावा
आता बरोबर आहे.
असा हवा.
हो, सगळ्यांना घ्या.
बेबी
मम्मी ऍक्सिडेंट माका घेतो.
कशा
हे काय?
तुझ्या तोंडातच धर असा. आता आता केलं ना तसाच कर. आता केलंस ना तसाच कर.
लगेच देते.
नाका चावू नका. हा बस, नाक चावलं तर वांदा होईल.
काय द्यायचं?
काय पण देऊ का बाया? दुसरा दे, त्याच घ्या. नको
पाच देवा आता दुसरा कशा.
पाच पाणी.
ह्या घे. आता तू तोड घे तसा आणि दुसरा पान दी.
त्यांना काय सांगून उपयोग आहे?
घे ते खोबरा काय
पाहिजे मला त्यांच्याकडे मागितलं मी.
हा मी ही सासू आहे हा. लय डॉक्टर तुका आता कशी सांगितली बघ.
बाबू तर तुझी बाई नाही जाऊ.
तू नाही आज मी तुझा काय नाही.
तुझा काय ना हात कशा
म्हणून सांग पायाच्याकडे
अरे ह्याला सगळंच घेतलं ना.
मेल्या सर्वांक
ते पाणी मारते.
तुका मिळालं ना तो खोबरा.
घे तोंडात तुझ्या, मग कसं खायचं? घे जास्त आता, घे जास्त.
बर हा घे चाव.
पटकन जावं.
आता काय हवाय?
आता हे घ्या.
थांब, त्या घे, त्या घे. अंगठी अंगठी दे काढून.
तो काय करू आण.
काय नको बाळा,
तो करू आण.
अंगठी दे. बघ, हिला शेवटला मिळाला, तुला मिळणार नाही हा, लक्षात ठेव.
काकी आधी चिपून दे ती आधी.
थांब नाही शिपून आबान शिपा पाणीवर थोडा
ह्यो आण ते ठेव ह्याच्यात.
दोन ह्या करू
आणि दोन खोळे
पाण्यातलं पाणी वर ह्याच्यात थोडा थोडा होतो.
खोले खोले देतात खोले नाही केलेले अंदा ते बघ ठेवायचं दोन पाना घे.
वत अजून थोडा. मधोमध ठेव, मधोमध ठेव.
थांब बाई, पान ते लय शेवटला करा.
ह्याच्यावर अंगठी ठेव. अंगठी ह्याच्यावर ठेव.
अजून पेटताय दोघांनी घ्या असं असं आणि अशी दोघांनी पिसा असा असं घ्यायचं आणि असं असं घ्या दोघांनी घ्या.
तिनंच टाकला सगळं.
आंबा शिकायचं पा. आंब्याच्या बनियो थंडगार पाणी, आंब्याच्या बनियो थंडगार पाणी, आंबाशी पीते राम सीता, आंबाशी पीते राम सीता, आंब्याच्या बनियो थंडगार पाणी, आंब्याच्या बनियो थंडगार पाणी, आंबाशी पीते राम सीता, आंबाशी पीते राम सीता, आंबा वाढला बीसी मासी, आंबा वाढला बीसी मासी. चल बघ जा.
आता हे जे कड्यातलं पाणी
काळ्यात पाणी
कड्यातलं पाणी
परत एकदा मला वाटतं.
काय उकल. थांब थांब, धर ते असं, धर. उकलून धर. वरचा वरचा ह्या उकल. बस झालं. आता हे उकलून ठेव ना, आता तरी काय अजून थोडं वतून हे बाजू करून ठेवूया आणि हे टाकून वत वत काय नाही
कड्यातलं पाणी ओतून अजून थोडं. वत पाणी वत. आता घरातलं पाणी काय नाही करू, सगळं वत. आता काय नाही, पाणी नाही लागत.
ठेव ह्याच्यात ठेव.
बरोबर.
अजून सुपारी हे आता ह्याचं काय नाही, आता त्याला
आता दोघांनी असं आतमध्ये रापा.
या इथं इथे ना इथे
दोन हातान राप.
आणि काकी अंगठी टाकलीस ना,
हयती सुपारी काढून ठेव. अंगठी आधी असं असं मासे नको मागू, कुणकेड माशीला असंच ना तिकडे
ती अंगठी कोणाक भेटत ती बघा. अंगठी टाकली काकी आतमध्ये बघा आता.
टाकलेली आहे, टाकी
बरोबर आहे. आता ती करवंटी होती माझ्या पायाला लागला वाटतं.
कोणा गवली वेळ.
खरं शोधत तर गवतच नाही त्यांका. नाही गवली
अरे बापरे, तो बरोबर लागतो.
मग काय
टाकलेलीच नाही वाटतं.
हा थांब आता, थांब परत बघूया.
आमका सवय आहे मासे राखूची.
हा,
सुपर टाकला ठेवा.
टाकलेलीच नाही अजून. शे अजून हातातच हा.
आवाज येतो ना.
नाही टाकलेलीच नाही.
हातात दाबून ठेवलेलं फक्त तांदूळ टाकतस. आत्ता टाकला ये एम एल.
किती झाला झाला ना
झालं.
दोनदा टाक.
दे.
त्याच्या पुढे टाकला तुम्ही, तिकडे टाका जरा.
आता ह्याच्या पुढे एकदा तरी टाक.
बाजूला टाकतो घे.
आधी सुपारी टाक.
सुपारी सकट टाका, अंगठी टाकू नको.
सुपारी पण टाकला ना तिला.
सुपारी पण टाकले.
तांदूळ टाकीत रे बाबा.
काय आपण फायदो, आवाज येणार ना पाण्यात.
समजतं ते पाण्यात समजत रांगटी. इकडे सुपारी, इकडे सुपारी टाक. दे इकडं.
हातातच टाकलेली. हा.
हातात नाही टाकले. एकटे सगळ्या गेल्या. ह्या होता ना, झाला ना, बस झालं ना. चला.
भेटली तिका.
तिका भेटली. आता तुका काय नाही. जा. तू घाल.
देवच नको.
असं शिपा, असं असं असं.
हातान.
हे बघ.
अरे उडवायचं पाणी.
हळूहळू उडवा.
उडव, हा उडव. अरे डोळ्यात नको.
डोळ्यात नको रे, डोळ्यात नको.
चुनो आहे ना.
चुनो चुनो.
डोळा नको, इकडे अंगावर ओढा. चुनो आहे ना.
परत खाली व्हायला पाहिजे, परत खाली व्हायला पाहिजे.
नाही नाही, नंतर होतूच आता पाटावर उभा.
डोळा नको बंद काय घ्या ना खाली. कशा खाली उडवायचा, अंगावर नाही उडवायचा. बस जरा, चल.
उठा आता.
परत खाली होते ना.
परत टाकून खाली करून होय. आता वता.
तेच म्हटलं.
अरे 2 मिनिटासाठी काय होणार ते पाणी, गरम पाणी कसं?
असं तुझं काय वर.
इकडे केसावर ओतूनच त्या पाणी अंगावर येऊ ना दोघांच्या.
त्याचा हळद पाणी नको, केसावर तेच जाते. हळद चुना आहे ना.
खांद्यावर ओतून पाणी त्याच्या टकल्यावर जा, हिच्या टकल्यावर.
असं घेरी काय नाही आणि डोळ्यात.
डोळे पण सांभाळ, अंगावर ओतताय पण डोळे पण
परातलं पाणी घेऊन त्याच्या खांद्यावर डोक्यावर ओतू नको.
सांभाळ. आहे ना.
खांद्यावर परात.
अरे दुसऱ्या उतू गवाना.
दोघांच्या उठता ना.
बाबू खांद्यावर हात धर त्याच्या.
प्रथा विसरले सगळे.
हळद उतरूची आता. ती एका मगाशी ठेवत थांब दे कुठे. हळद आता उतरून हळदीचं भांडण आणलं त्यांची.
सोडून दे पाणी.
खाली उतरायची.
डोक्यावर ना, बावड्यावर, टोपरावर, मग खाली पाया
पाच वेळा उतरायची, मग ता तुझी खाली उतरी.
पाच वेळा.
झालं. मग खांब्याची पण उतरायची ना. नंतर खांब्याची उतरायची. तर काय झालं?
दीपकला आणि याला.
पाच के हळदीची घे. आधी हे ना उतरून दे ना. तू घे ही पाना घे आता दोन्ही पण. आणि त्याच्या ना वरसून खाली उतरत घे डोक्यावर. बुडव आतमध्ये हळद. हा उठ.
पोरं लय हुशार आहेत तुमच्यापेक्षा आता.
हो ते झालं.
बुडव ती चांगली बुडव.
जरा जराशी घे बाबू.
जराशीच घे, त्याच्या डोक्यात जास्त फासू नको.
फासू का याच्या काय नाही नुसती त्याची
जराशी हा, त्याची
जरा म्हातारी.
होय होय, म्हातारी का चांगलं आहे.
म्हातारीला आता बघून दे.
खांब्याची जाऊन उतरा
ह्याला माहिती आहे तांबडो कोण आहे तो.
सोपं सर नको सोपी सरव पाचशे उतर सोपं सरवची
मोजता तो मोजूनच करता.
त्याला मोजून बरोबर केला. आता खांब्याकडे जावा.
काय नाही जात जात केलं. हा, ये खाली. आता दोघांकडे पाणी वता. चार आणतात, तिथं चार आण. एक आहे.
बाबा बघून ठेवा.
भाऊ, उठ ना.
दोघांच्या पण
ए, तू डोका ठेव इथे.
ठेव. वर जोरात वर.
थोडं थोडं.
आम काढू नको हा.
वत, वत. हा, बस बस.
तांबडी घ्या पाच जणी.
ये पुढे.
झाले ना एक दोन तीन. तसंच कर, तसंच राहू, तसंच राहू.
आता पाणी गरम होणार आपोआप.
आता तू मोडी जा. हा, जाऊ जाऊ बोलायचं.
भावजी नंतरचो.
नाही नाही, ते काय त्या मुंबईत जातो का तुझ्या पोरीच्या आता शाळेत नाही तुझ्या बसा. Sit down.
रो बाबा माझ्या.
एकामेकाची काढून सांगायची.
अरे बघा तरी इकडे.
इकडे बघा, याच्याकडे बघा आणि सोडा. नाही, तसं थोडासा.
ही तुझी आठवण आहे, बाकी काय नाही. फोटो जाती खरी तरी पण ही आठवण तुझी जाणार नाही खरी.
तू एका हाताने सोड.
पुढे काय त्यांनी माझी
आता हार काढ, तू त्याचो काढ. ती माळ आधी घातलेली बटान कल घातल्याची माळी ती काढ. दोन हातान काढ. चौकास काढ. तू काढ एक हातान.
आता बाशिंग सोड, तू उठून सोड त्याला. टोपीच ठेवून दे, सोडून दे, सोड बाशिंग सोड. तू पुढे धर रे आता. अकडे बघ, तिकडे काय बघतो?
ती सोडणार कशी? हिका उठून तिकडे जावचं लागत.
तू सोडा दे. पुढे पकड.
आता बघू शकतोस.
पकड. ठेव आता.
तुम्ही सायलेन्स व्हा तर ती नाव घेईल.
चंद्राला म्हणतात इंग्लिशमध्ये मून, चंद्राला म्हणतात इंग्लिशमध्ये मून, चंद्रहास रावांचे नाव घेते पाळेकरांची सून.
तू घे रे.
गाडीत गाडी डेक्कन क्वीन, सारिका आहे माझी ब्युटी क्वीन.
पाठ करून इलेलो, पाठ करून इलेलो. कधी कधी तुम्ही सांगतात आणि कधी मी नाव घेतोय. अरे बाबा माझ्या काही खाली घे. आधी त्या सरळ करता.
कारण करून घेत नाही ना.
काय सांगा.
काय झालं? सरिका झालं ते.
सारिका नाही, सारिका.
सरिका झालंय ते. अरे आम्ही ते वाचतोय.
काय मेल्या. माझं परत घे, परत घे. ए, थोडा, अरे थोडा लहान लहान कर आणि परत घे, परत लिही.
पहिलं नाव त्याने मोठं काढलं तर पुढचे नाव पुढचे.
आता ह्या तेका नको समजू, तेका वाटलं माझ्या हातात मोठीच परात हा.
लहान का छोटे छोटे अक्षर.
अरे बाबा, या लयच लहान काढला काय रे या.
दुसरा पाहिजे.
अक्षरा माऊली मग झाला. हा काय हा उलटा चाल, तू कसं वाचणार?
सारिका.
आमका काय समजत नाही. ठीक आहे.
सारिका.
आता माका काय माहित नाही पुढचं काय करतो मी, आपली शूटिंग काय चालू आहे.
काय पुढे काय?
तेवढा वाचला.
नाही नाही, बाळू ठेव, बाळू ठेव आतमध्ये. जरा लांब धरा, घुसमाटो.
आणि ते हे ठेव.
हवा जाऊन दे, हवा.
अरे, गुद मारलो तो बाळू.
पाणी वत.
अरे श्वास कोंडलो.
अरे गुदमट.
आता हलवा पाळणा.
हलवा. पाळणा म्हणा दोघांनी.
तू बोल. हा?
बस झाला आता तू घे, काढून घे, तू काढून घे.
दोन हाताने.
दोन हाताने काढ. आता ते दोघांनी पण औशी बापाच्या मोठ्या मोठ्या माणसांच्या हातात द्यावं, पाया पडा.
सगळ्या वडीलधाऱ्या माणसाच्या हातात द्यावा आणि मोठ्याने पाया पडा सगळ्यांनी.
आणि त्याच्यावर पाणी होता, तू पाणी होत, पाया पडा नंतर. त्या काकांच्या पण दे तुझ्या मोठ्या.
एक एक ठेव होता. आता औशी बापसा देते.
रघुनाथ कुठे गेला?
सगळ्यांचं पाणी उतरलं, सगळ्यांचं पाणी होत वडिलांच्या सगळ्यांनी.
ए, रघुनाथ ये ये.
औशीच्या पण दे.
अहो तुम्ही नाही जायचंय.
ये बाबा, जाऊ दे.
काम हलका केला दिला तर.
बाहेर या.
ऋषा तू मागे राहा, ऋषा तू मागे राहा.
अरे एक मिनिट, ये पाणी येला.
पाणी ला, पाणी ला.
पाणी खाईला.
हा दे दे त्यांका दे.
टाके सोडलंस ना?
हा थांब थांब.
आमच्या पण घरात होऊन दे तुमच्या.
काय नाही होणार, थांब जरा.
हा घे बाबा घे. मोठ्या जावयांका द्यावा.
हिका पण
देवा, जावयांका देवा, एक एक देवा.
नंदेच्या घे, नंदेला दे. आंघोळ कर.
दीपा, दीपा, दीपा रे, कुठे आहे?
तिला नाव उच्चारता येणार, गोंधळ आहे सगळं.
पाणी टाकायचं.
अगं ये ना.
हो, येत येत.
हे थांब. हे कल्पेश.
दीपाला पाणी होतो काय होतं?
नको नको.
नको नको.
घेतलं ना मी.
पहिला हिला दे. पहिला हिला दे.
मग पाणी कशा सोडूक लावलेला चिखलीसाठी? तुका काय माहिती?
ए, आम्ही आंघोळ गेला वा, नाही तर सर्व सर्व करते आमच्या.
ए, अशा गप्पा जरा शांत बस.
ओ, पद्धत आहे ती, पद्धत आहे.
काय पद्धत आहे?
पद्धत आहे असं काय?
वत दुसऱ्यांच्या वत, दुसऱ्यांच्या पाणी होता.
पाणी होतं ते सगळ्यांना.
ए मनीषा, इथे.
वहिनी इथे हातात धर, आम्ही पाया पडणार.
ए, विचार, ए, ते काय
भिजलीस ती बस झालं.
आमच्या आंघोळ झाली, माझी आंघोळ झाली आहे माझी.
याच्यावर पाणी होतं.
भिजवणार
थांब थांब थांब, 2 मिनिट थांब.
नाही पाणी वतणार, जा तू.
काय झालं यांका?
नाही, थांब, पाणी नाही इथे, थांब जरा.
आमचं उडवू नको, थांब थांब.
ओ काकी, आम्हाला भिजू नका, आम्ही आंघोळ करून आलोय.
भाई काय नारळ फोडाय.
हे बघ हे नारळ, हे पोरा.
तुझं नाव बरं तू बरं.
हे इथे आहे बघा इथे.
मला माहिती आहे, तुका माहिती आहे काय तुका?
घाला.
बायका गारा नाही घालत.
चल, पाया पडणे मोकळं.
हा
ये गुरु.
का आपल्या काय जमत नाही.
हो, चला.
नाही हा
घाला घाला, तुम्ही घाला बायका, चला.
येते ना, येतो येतो म्हणतो तो. इथे येते म्हणते ते.
आता माका समजत नाही. हा हा बस झाला एवढा.
ताटावर धर, घट बांध. असं ठेव, अगडे तोंड कर, घट बांध.
ते का तिने पाणी सोडला ना?
नवरो वरील बाशिंग बांधूक. काय घे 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 झाला घे.
सारिका दर दर कोबरा आई गेली पाण्यात.
बस एकदा बरं.